अजितदादांच्या निधनानं निर्माण झालेली राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने एक मोठा निर्णय घेतलाय. अजितदादांच्या पत्नी आणि राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार आता महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळणार आहेत. या नियुक्तीमुळे महाराष्ट्राला आपल्या इतिहासातील पहिली महिला उपमुख्यमंत्री मिळणार आहे. आता ही निवड कशी झाली हेच आपण आजच्या छोटी गोष्ट सेगमेंटमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी गौतमी शिकलगार आणि आपण पाहत आहात तरुण भारत. आता ही निवड कशी झाली तर अजितदादांच्या अपघाती निधनानंतर पक्षाचं नेतृत्व कोणाकडे जाणार याबद्दल चर्चा चालू होत्या. मात्र पक्षातील आमदार आणि वरिष्ठ नेत्यांनी सुनेत्रा पवारांच्या नावावर एकमत केलं. आज मुंबईतील विधानभवन इथं झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत त्यांची गटनेते म्हणून अधिकृत निवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या निर्णयाला पाठिंबा दर्शवलाय. आज सायंकाळी 5 वाजता राजभवनावर हा शपथविधी पार पडणार आहे. पण ही निवड फक्त राजकीय वारसा म्हणून झालेली नाहीये, तर त्यामागे सुनेत्रा पवारांनी गेली अनेक वर्ष समाजकारणात दिलेले योगदान अत्यंत महत्वाचं आहे. सुनेत्रा पवारांची ओळख फक्त अजितदादांच्या पत्नी एवढीच मर्यादित नाही. त्यांनी 2010 मध्ये एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाची स्थापना करून पर्यावरण संरक्षण आणि जलसंधारणाच्या क्षेत्रात मोठं काम केलंय. बारामतीमधल्या हजारो महिलांना सन्मानाने रोजगार मिळावा यासाठी त्यांनी हायटेक टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा आदर्श घालून दिला. त्याचबरोबर विद्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात आणि काटेवाडी सारख्या गावाचा कायापालट करून त्यांनी ग्रामीण विकासाची आपली दृष्टी सिद्ध केली आहे. राजकारणाचे बाळकडू त्यांना माहेरमधून म्हणजेच पद्मसिंह पाटील यांच्या कुटुंबातूनच मिळालं होतं. जरी त्या अनेक वर्ष पडद्यामागून दादांच्या निवडणुकीची धुरा सांभाळत होत्या, तरी सुद्धा 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर त्यांचा सक्रिय राजकीय प्रवास सुरू झाला. राज्यसभेच्या खासदार म्हणून दिल्लीत काम पाहिल्यानंतर आता नियतीनं त्यांच्यावर राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची मोठी जबाबदारी सोपवली आहे. राज्यातील पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवारांसमोर मोठी आव्हानं सुद्धा असणार आहेत. एकीकडे कुटुंबावर कोसळलेलं दुःख आणि दुसरीकडे राज्यातील राजकीय समीकरणं हाताळणं अशी दुहेरी जबाबदारी त्यांना पार पाडावी लागेल. मात्र कार्यकर्त्यांचा पाठिंबा आणि शरद पवार यांच्यासह संपूर्ण पवार कुटुंबाची साथ त्यांना या कठीण काळात बळ देणारी ठरेल का? या ऐतिहासिक निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या तरुण भारत यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.